माझं नाव सीताराम पांडुरंग धुमाळ, राहणार धुमाळवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. माझ्या डेअरीचं नाव आहे आप्पाजी डेअरी फार्म. माझ्या गोठ्यामध्ये एक 70 गायींचा फार्म आहे. त्याच्यामध्ये 30 गायी मिल्किंगला आहे आणि एक 40 एक कारवडी. 30 गायींमध्ये 500 लिटरचं संकलन आहे आणि एक कारवडी एक 40 एक आहे. त्याच्यामध्ये एक 12 एक महिन्याच्या एक 20 एक कारवडी आहे आणि 8 महिन्याचे एक 10-15 कारवडी आहे. हा व्यवसाय एक 20 एक वर्षापासून करतो व्यवसाय. शेतीला जोडधंदा चांगला आहे बाबा, दूधधंदा. 5 लिटर दूध आहे. दुधाला दूध आम्ही गाईला हिरवा चारा देत नाही, मुरघास आणि भुसच असतं. कारगिलचं खाद्य असतं एक 10,000. गोठ्यामध्ये एक 10 एक गाई अशा आहे का त्या 40 प्लस आहे. त्याच्यामुळं भूस आणि मुरघास असल्यामुळं मिल्किंग आमचं 500 लिटरच्या आसपास आहे. गाई शेतकऱ्यांना जर दूधधंदाही करायचा असला तर ब्रीडो काम झालं पाहिजे. गाई ह्या ब्रीड चांगल्या ब्रीडच्या पाहिजे, कमीत कमी 35-40 लिटरच्या गाई पाहिजे. मग त्याच्यानंतर आपल्याला त्यांना ब्रीड करून पुढं दूध वाढवू शकतो त्यांचं बा. दुधामध्ये परवडतं तसं आता शेतकऱ्याला जोडधंदा म्हणजे दूध हा पाहिजेलच, हे डेलीचं चलन आहे. आज दूध घातलं आपण तर लगेच 10 दिवसात पेमेंट भेटतं. त्याच्यामुळे बा शेतकऱ्याला जोडधंदा चांगला आहे बा. दूधधंदा परवडत नाही असं काही नाही. आता आमच्या गोठ्यामध्ये कारवडी जवळ 40 एक कारवडी वर्षाला कमीत कमी 5 एक कारवडी आमच्या येतात आणि परवडतं दूधधंदा, असं काही नाही, परवडत नाही असं काही नाही. गाई आमच्या काही 2 लाखाच्या पुढच्या गाई आमच्याकडं सर्वात जास्त दूध देणारी 50 एक लिटरपर्यंत गाय आहे आमच्या सर्वात जास्त दूध देणारी, थर्ड जनरेशनमध्ये ती. माझं नाव सीताराम पांडुरंग धुमाळ, मोबाईल नंबर 9579995268.